नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींसाठी हे आता लवकरच गिफ्ट मिळणार आहे. अशी लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर ती गिफ्ट कोणत्या दिवशी मिळणार आहे हे याविषयी संपूर्ण माहिती आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पाहू शकता इथं की लाडक्या बहिणीला लवकरच गिफ्ट, पुढील आठवड्यात मिळणार योजनेची रक्कम. तर काय आहे संपूर्ण माहिती इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये राज्यभरात चर्चेत असलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्याची प्रतीक्षा आता संपली आहे. या योजनेचा लाभ दिनांक सतरा ऑगस्टपासून मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. या योजनेचा लाभ हस्तांतरणाचा कार्यक्रम बालेवाडी येथील होणार आहे. या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी येथे आढावा घेतला. राज्यात एकूण एक कोटी बेचाळीस लाख महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केली आहे. प्रत्येक जिल्ह्यात किमान तीन लाख महिलांनी नोंदणी केली आहे. राज्यात सर्वाधिक नोंदणी हे पुणे जिल्ह्यात झाली असल्याची माहिती तटकरे यांनी दिली. यावेळी महिला व बालविकास आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी पुणे मन मनपा आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्त कैलास पगारे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, उपायुक्त वर्षा लड्डा उंटलवाल, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी मोनिका रंदवे आदी उपस्थित होत्या. तर मंत्री तटकरे म्हणाल्या, योजनेचा लाभ हस्तांतर करण्यासाठी महिलांचे बँक खाते आधार संलग्न असल्याची खात्री करा. पावसाची शक्यता लक्षात घेऊन कार्यक्रमाचे नियोजन करा. लाभार्थींसाठी छोटेखानी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, बैठक व्यवस्था, पार्किंग, स्वच्छतागृहाची व्यवस्था आदी व्यवस्था करण्याच्याही सूचना देऊन नोंदणीसाठी काम करणाऱ्या आशा सेविका, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका अशा सर्वच घटकांचा कार्यक्रमात समावेश करा असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाचीच गुड न्यूज म्हणावी लागेल की हे लवकरच गिफ्ट मिळणार आहे. त्याची तारीख इथं डिक्लेअर झालेली आहे, सतरा ऑगस्टपासून मिळणार आहे. जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये थेट महिलांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण अशी एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.